या ना पुढे.
सावकाश सावकाश.
एक खडे सर सर
अच्छा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बाळाभाऊचा काढायचा.
हो सर सर सर.
अरे
दादा.
ह्यांचा नाही बाईट घ्यायचा आपला, आधी ठाकरेंचा घ्यायचा.
सर सर एक बाईट, छोटा बाईट घे घे, बूम घे बूम.
जरासं एक मिनिट एक आणि मी इकडून
ये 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 ये.
मध्ये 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 सर, मागे सर.
थांब थांब थांब, ढकलू नको, ढकलू नको.
थांब रे, अरे थोडं इकडे सरक ना.
दादा थोडं रोल रोल.
आज बारणेंच्या प्रचारात तुम्ही फॉर्म भरण्यासाठी आलेले ज्युनियर आहे, कुठले मुद्दे माहिती नाहीत, मुद्द्यांवर बोलता येत नाही आणि तुम्ही स्वतः युवा नेतृत्वाचे काम केलेलं आहे.
हा बोला.
मला वाटतं मी पूर्ण महाराष्ट्रात जिथे जिथे फिरतोय, फॉर्म भरायला जात असेल, प्रचार फेरी असेल, आदित्य संवाद असेल, सगळीकडेच वातावरण एक दिसतंय, रंग एक दिसतोय भगवा, आणि सगळीकडेच धनुष्यबाण आणि कमळ, म्हणजे शिवसेना, भाजप, आरपीआय, महायुती सगळीकडेच विजयी होईल ही मला खात्री आहे, कारण वातावरण हेच दिसतंय.
थांब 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 थांब. रोहन आहे रोहन.
एक महत्वाची गोष्ट म्हणजे समोरचे जे विरोधक आहेत, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, त्यांच्याकडे मुद्दे काय आहेत, किंबहुना त्यांच्यासोबत जे आहेत काश्मीरमध्ये सांगतात की तीनशे सत्तर कलम आम्ही तसंच ठेवणार, असंही सांगायचा प्रयत्न करतात की जर त्यांची सत्ता आली तर अजून एक पंतप्रधान आपल्या देशात होईल. ही फाळणी नसायला मला वाटतं सगळ्याच लोकांनी ठरवलेलं आहे की शिवसेना भाजप महायुतीला विजयी करणार.
नाही, पण अशा नेतृत्वाला मुद्द्यासुद्धा बोलता येत नाही मतदारसंघाच्या, मग अशा नेतृत्वाला निवडून द्यावं का?
मला वाटतं मी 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 विषयांबद्दल मी विषयांबद्दल बोलतोय आणि आज माझ्या माझ्यासमोर तरी जे आमचे विरोधक आहेत ते कुठचाही पक्ष नाहीये, कुठचाही राजकीय पक्ष नसून जे विषय आम्ही हाती घेतलेत ह्याला सांभाळण्याची एक मोठं चॅलेंज आणि ते आम्ही हाती घेतले.
नाही, मग एकीकडे बारणे साहेब असे विविध मुद्दे केंद्र स्तरावर असतील, राज्य स्तरावर ते करतायत.
नक्कीच मला खात्री आहे की महाराष्ट्रात अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस उमेदवार महायुतीचे हे जिंकून येतील.